कपिल दादा नमस्कार, स्वागत आहे. मयुरीताई नमस्कार, नमस्कार कपिल दादा. कपिल दादा स्वतःकडे लक्ष द्या हो. कपिल दादा तुमच्याकडे लक्ष द्या तुम्ही बरं का. कपिल दादा काय सांगितलं अजून डॉक्टरनी मग? पिल्लू, कपिल दादा डॉक्टरने काय सांगितलं तुम्हाला अजून? काळजी घ्या तब्येतीची बरं का. युरिक ॲसिडचं खूप वाईट आहे. तुम्ही मध्ये पण मला सांगितलं होतं युरिक ॲसिडचं, पण युरिक ॲसिड बरं होत असतं. लवकरात लवकर औषधं करा, व्यवस्थित औषधं घ्या टायमावर बरं का.
दादा, हे इथं कमेंट वाईट करायचे नाही. हा छोट्या मुलीचा चॅनल आहे. DP बघा आणि चॅनलचं नाव पण बघा दादानो, बरं का. DP पण बघा, 1.5 वर्षाच्या मुलीचा DP आहे आणि चॅनल पण तिचं आहे, नाव पण तिचंच आहे चॅनलवरती. हॅलो, जेवण झालं का? हो, जे आहे ते आहे, आता सर्व देवावर अवलंबून. वाईट लाईव्ह आहे ना चॅनल? एक टायमिंग लाईव्ह आहेत चॅनलवर. चांगले कमेंट करा. चला पटपट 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 कमेंट येऊ द्या. आणि छोट्या मुलीचं चॅनल आहे, सगळ्यांनी छान कमेंट करा. छोट्या मुलीचं चॅनल आहे, फालतू कमेंट करू नका, कारण की खूप कडक नियम आहे. छोट्या मुलीच्या चॅनलला कोणी वाईट कमेंट केला तर खूप कडक नियम आहेत. मी तुम्हाला आधीच वॉर्निंग देते, सगळ्यांनी कमेंट करायच्या अगोदरच, नंतर म्हणू नका आम्हाला सांगितलं नाही म्हणून, बरं का. छोट्या चॅनल पण तिचंच आहे, नाव बघू शकता, Pranavi नाव माझ्या मुलीचं आहे आणि DP पण तिचंच आहे छोट्या मुलीचं. 1.5 वर्षाची मुलगी आहे. तुम्हाला DPवरून पण कळेल किंवा व्हिडिओ बघितला तर व्हिडिओवरनं पण कळेल की ती लहान मुलगी आहे. हो रे मयूरताई, फर्स्ट टायपिंग लाईव्ह आहे का म्हटल्यावर लाईव्ह? नाही नाही, फर्स्ट नाही आहे, भरपूर लाईव्ह झाल्यात आपल्या गोकुळाष्टमीपासून लाईव्ह चालू आहे. ताई ती कुठे आहे? ती आहे इथे गॅलरीमध्येच खेळतीये, बरं का दादा. रितू, रितू छोटी मुलगी माझी 1.5 वर्षाची आहे. तुम्ही व्हिडिओ बघू शकता, तिचा चॅनल आहे, व्हिडिओ पण बघू शकता, बरं का. तर यूट्यूबचे नियम खूप हे आहेत आणि दुसरे पण नियम कडक आहेत. लहान मुलीला वाईट कमेंट केली जात नाही आहे. 5 मला लाईक केला आहे, धन्यवाद देत आहे लेखौशी. नमस्कार, स्वागत आहे. झालं का तुझं जेवण वगैरे? मयुरीताई, लाईव्ह शो नाही केल्याचा मग, शो नाही केल्याचा मग म्हणजे काय? बंटी काय बोलतो मला कळलं नाही बरं का. माहीत आहे ताई, ओके. अरे सगळ्यांनी लाईव्ह करायचे आहे, सगळ्यांनी लाईव्हला यायचं. फक्त एवढंच, जिथं आपण वाईट कमेंट करतो तशा कमेंट लहान मुलांच्या चॅनलला करू नये, जेणेकरून तुम्हालाही त्रास होईल, बरं का. हे माझं सांगणं आहे सगळ्यांना, बरं का. काय ताई, जेवण झालं का? हो झालं, कारण की छोटा बाळ आहे तो, तुम्हाला माहिती आहे, तर खूप ॲक्शन घेतली जाते आणि खूप अटी आणि नियम कडक आहेत.
सगळ्यांनी लाईव्ह करू शकता बरं का बंटी दादा, सगळ्यांनी लाईव्ह अटेंड करू शकता, फक्त एवढंच वाईट कमेंट नाही करू शकत इथं. हे छोट्या मुलीचं चॅनल आहे बंटी दादा. हो, चॅनल घेतलेला तर त्या सेव्ह नाही केल्याचा का? चॅनल हा ह्या चॅनल घेतला तरी त्या सेव्ह नाही केल्याचा का? काय मला बोलतात मला नाही कळत बंटी दादा, बरं का. त्याच्या अगोदर लाईव्ह घेतल्या तर त्या सेव्ह नाही केल्याच म्हटलं, मतलब मी चेक केल्या तर मला नाही म्हणून. हो, लाईव्ह आहेत की, याच्या अगोदरच्या लाईव्ह आहेत, आहेत की लाईव्ह. सर्वांना माझ्याकडून एकच विनंती आहे, अरे मित्रांनो, जिंदगी एकदाच येते, हसत खेळत जागा जिंदगी, कशाला वाईट कमेंट करून दुसऱ्याला त्रास देता रे. फक्त लहान मुलाचा नाही तर सर्व माता भगिनीने इज्जत करा, नाही तर ढगात कसं पाठवायचे आम्हाला चांगलं कळतं. हॅलो नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. ओके ताई, चेक करतो परत. सगळ्या लाईव्ह होतात की, मी सगळ्या लाईव्ह सेव्ह केल्यात की. लाईव्ह सेव्ह केल्याशिवाय वॉच टाईम कसा येईल सांगा बरं. लाईव्हचा तर वॉच टाईम येतो की, शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाईम नाही येत. झालं का वर बसून या खाली, वर काय लाईक. चला पटपट लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. चला चला या खाली पटपट.
अगं तुझ्या या चॅनलवर लाईव्ह अपलोड होत नाहीत बघ तू, कसा वॉच टाईम मिळणार? हो काय? कशा काय अपलोड होत नाही? कसं काय अपलोड होत नाही? खरं सांग रे श्रीकृष्णा, श्रीकृष्णा खरं सांग, लाईव्ह अपलोड होत नाही आहेत का? लाईव्ह अपलोड होत नाहीत का? खरं सांग. लाईव्ह दिसत नाही आम्हाला, खरं सांगतोय. बघूया, थांब मला जाऊ दे परत. तुम्ही ना लय टेन्शन देता बाबा मला, तर काय बाबा. लाईव्ह कसे दिसत नाहीत?